नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या ब्लाऊजमध्ये मुंड्यामध्ये घोळ येत असेल आणि जर मुंढा तुम्हाला पहा टाईट होत असेल, टाईट किंवा लूज होत असेल किंवा पहा मुंड्याला आकार देता येत नसतील तर ते कशा पद्धतीने आकार द्यायचे, मुंड्यामध्ये चुने येत असतील तर ते कशा पद्धतीने आपल्याला त्या कमी करायचे आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर आपण इथे आज 38 साईज घेऊया आणि 38 साईजला मी इथे तुम्हाला आकार देऊन दाखवणार आहे. टाईट किंवा लूज होत असेल तर काय करायचं हे सांगणार आहे. मुंड्यामध्ये घोळ येऊ नये म्हणून कशा प्रकारे आपल्याला इथं मुंडा घ्यायचा आहे हे सुद्धा मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला इथे समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पहा समजेल की कुठे आपल्याला काय बदल करायचा असतो. ब्लाऊजची उंची 14 इंच घेतली, त्यामध्ये 1 इंच प्लस करून आपण 15 इंचावरती मार्किंग करून घेऊया. पहा अशा पद्धतीने इथे मी 15 इंचावरती मार्किंग करून घेते. ठीक आहे, मार्किंग करून घेतल्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. तर शोल्डर घेऊ आपण 5.5 इंच. आणि इथं ही असं 5.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि एक उभी लाईन ओढून घेऊया. मुंडा घेऊ आपण इथं फक्त 5.75. इथून मी 5.75 इंच घेतलेला आहे. एक अशी लाईन ओढून घेऊया आणि 38 साईज आहे, 38चा चौथा भाग होतो 9.5 इंच. तर इथून आपण 9.5 इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. जी काही कंबर असेल त्याचा चौथा भाग करा. 32 इंच कंबर आहे तर त्याचा चौथा भाग होतो 8. तर इथं 1 इंच त्यामध्ये टक्ससाठी मिक्स करून 9 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि हे 1.5 इंच मार्जिन. हे जोडून घेऊ. जोडल्यानंतर पहा गळ्याची रुंदी टाकूया 2.25. पाठीमागचा गळा आपला 10 आहे, 10.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथून पहा मी असं 3.5 इंच घेतलं. तर तुम्हाला जर कमी ब्रॉड आवडत असेल 2.5 इंच तुम्ही इथं घेऊ शकता किंवा 3 इंच सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. पहा आता सध्या जास्त डीप आणि ब्रॉड गळे चालत आहेत तर त्यानुसार मी इथं 3.5 इंच घेतलं आणि इथे फक्त असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा. इथे मी शोल्डर 0.25 इंच डाऊन करून घेते.
या पद्धतीने. आता मुंढ्याला आकार कसा द्यायचा जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येणार नाही, म्हणजे दोन्ही प्रॉब्लेम आता तुमचे इथं सॉल्व्ह होणार आहेत. तर जो काही मुंडा आहे त्याचा आपल्याला करायचा आहे मध्य. इथं मी याचा 5.75चा पहा, इथे 5.75 इंच आपला मुंडा घेतला, त्याचा असा करायचा मध्य. इथून घ्यायचा आहे फक्त 1.25 आणि इथून घेते मी 1 इंच आणि इथं अर्धा इंच डाऊन. हे जे आपण 1.25 इंच घेतलेलं आहे इथे आला 1.25 इंच. तर पहा हे 1.25 इंच जे आलेलं आहे ते सर्व साईजमध्ये पहा 1.25 इंच घेतले ते 8 ते 7 इंच सुद्धा गळा चालू शकतो. पहा 7 ते 10 घ्या, 7 ते 10 इंचाचा जेव्हा गळा असतो त्यावेळेस सर्व साईजमध्ये तुम्ही ते 1.25 इंच घ्यायचं आहे. हा मध्य सर्व साईजमध्ये सेम येणार आहे मध्य. आणि हे जे मी इथून आता 1 इंच घेतलं, हा 1 इंचाचा पॉईंट घेतलाय फिटिंगपासून इकडे, तो मात्र पहा प्रत्येक साईजमध्ये तो एक नाही येणार, नाहीतर मुंड्याचे आकार जे आहेत ते बिघडतील. तर 30 आणि 32 मध्ये हा जो मी 1 इंचाचा पॉईंट घेतलाय तो घ्यायचा अर्धा. 34 आणि 36 मध्ये तो पॉईंट घ्यायचा आहे 0.75 इंच, 38 मध्ये 1 इंच आणि 40च्या पुढे सर्व साईज सर्व इथे घ्यायचं आहे 1.25 इंच. म्हणजे काय होतं, मुंड्याचे जे आकार आहेत ते एकदम परफेक्ट येतात हा पॉईंट घेतल्यामुळे. आणि अजून एक कारण म्हणजे या पॉईंटमुळं मुंड्यामध्ये अजिबात घोळ वगैरे येत नाही, कारण हा आतल्या आतच असा आकार आपला फिरला जातो, त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येण्याचा किंवा मुंड्यामध्ये चुन्या येण्याचा प्रश्नच येत नाही. आता आकार कसे द्यायचे, आता हे पॉईंट आपण मुंड्याला आकार देण्यासाठी जे घेतले त्या पद्धतीने तुम्ही घ्यायचे. आणि सेंटर आहे इथून सरळ सरळ जवळपास तुम्ही 0.75 इंच यायचं, किती यायचं 0.75 इंच. आणि पहा या पद्धतीने हे आकार जे आहेत ते या पॉईंटला इथेच आणून जोडायचे, डायरेक्ट इथं नाही. पहा तुम्ही जर डायरेक्ट इथून असं जोडलं तरी पहा इथं भरपूर असं अंतर राहते. मी तुम्हाला जोडून दाखवते. पहा तुम्ही डायरेक्ट असं जोडता, पहा या पद्धतीने हा पॉईंट, तर किती कपडा शिल्लक राहतोय पहा, भरपूर आपला कपडा इथं शिल्लक राहतोय. त्यामुळं काय होतं, हा जो कपडा शिल्लक राहतोय तो गळा पसरल्यामुळे, इथं डीप नेक आहे, इथे टक्स दिल्यानंतर हा गळा जो पसरतो, पसरल्यानंतर हा जो एक्स्ट्रा कपडा राहतोय याच्या चुन्या तयार होतात किंवा घोळ तयार होतो. तर तो घोळ होऊ नये म्हणून पहा हे जे पॉईंट मी आता सगळे घेऊन दाखवले या पद्धतीने तुम्ही पॉईंट घ्यायचे आणि इथं हे डाऊन करून इथं पहा अशा पद्धतीने हे डाऊन करायचं.
पहा इथे मी हे असं डाऊन केलं, यामुळे इथला हा जो कपडा आहे तो कटिंग होऊन निघतो आणि इथं जो तुमच्या घोळ निर्माण होतोय तो घोळ तयार होत नाही. तर या पद्धतीने पहा तुम्ही आकार द्यायचे आहेत. आता पुढच्या मुंड्याला सुद्धा आकार द्यायचा आहे, तर त्याआधी आपला मुंडा लूज किंवा टाईट होत असेल तर कशा पद्धतीने तुम्ही इथं बदल करायचा आहे हे तुम्हाला मी सांगते. तर इथं अर्धा इंच शोल्डरमध्ये जोडण्यासाठी जातं ते सोडून पहा, इथून आपली शिलाई असते पहा इथे या पद्धतीने. तर इथून तुम्ही हा जो मुंडा घेर आहे तो मोजायचा आहे. 8.75 इंच हा मुंडा घेर आला. किती आला? 8.75 इंच. जर तुम्हाला इथं हाच मुंडा समजा 8 इंच हवा असेल तर तुम्ही इथं आपण मुंड्याची उंची किती घेतलेली आहे? 5.75 इंच इथं मुंड्याची उंची घेतलेली आहे. तर ती उंची काय करायची, 8 इंच मुंडा घेर हवा असेल त्यावेळेस 5.25 इंच घ्यायची, कमी करायची, किंवा तुम्ही 5.5 इंच घेऊन पहा आधी. आणि जसे सेम मेथड जशी आपण ही 1.25 इंच घेतलं, इथे आतमध्ये 1 इंच आलो, हे डाऊन अर्धा इंच केलं, सेंटर केला आणि सेंटरपासून खाली आपण 0.75 इंच गेलो. सेम मेथड वापरायची आणि आकार द्यायचे. आणि जसा मुंडा घेर मोजला त्या पद्धतीने मुंडा घेर मोजून तुम्ही तो मुंडा जो आहे तो फिक्स करायचा आहे. ठीक आहे. जर मुंडा तुम्हाला 9.25 हवा असेल, आता इथे 8.75 भरलाय, आपल्याला अर्धा इंच जास्त 9.25 इंच मुंडा हवा असेल, मुंडाचा घेर, तर तुम्ही 5.75 इंचाचा जो मुंडा आहे आपण घेतला तो 0.75 इंचाने वाढवून तुम्ही इथं 6 इंच मुंडा घ्यायचा आणि जसा सेम आपण इथं आकार दिलाय त्याच पद्धतीने तुम्ही आकार द्यायचे आणि मुंडा फिक्स करायचा. पहा मुंडा अजिबात टाईट किंवा लूज अजिबात ठेवायचा नाही. पहा इथे हा जो घेर आहे तो एक पाव इंचाने जरी जास्त आला तरी चालेल, परंतु कमी पडू देऊ नका. नाहीतर काय होतं, जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेस थोडंसं कमी जास्त कमी होत जातं. त्यामुळे पहा जेवढं थोडंसं एक्स्ट्रा असेल तर चालेल, परंतु कमी अजिबात ठेवू नका, नाहीतर परत ब्लाऊजमध्ये टाईट होण्याचा प्रॉब्लेम येतो. मुंडा टाईट झाला की एकदा की पहा शोल्डर उतरले, मुंड्यामध्ये घोळ आला म्हणून समजा. आणि लूजसुद्धा म्हणजे भरपूरसुद्धा लूज असा मुंडा नाही ठेवायचा, एक पाव इंच लूज चालू शकतो, परंतु 1 इंच 1.5 इंच असा मुंडा अजिबात लूज सोडायचा नाही. तर या पद्धतीने इथं मी तुम्हाला मुंड्याला आकार द्यायचं हे कसं सांगितलेलं आहे. परत कोणत्या साईजमध्ये हे किती अंतर घ्यायचं जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ येणार नाही, आकार कसा द्यायचा हे सुद्धा मी सांगितलं. पहा असं डिटेलमध्ये तुम्हाला कोणीही सांगणार नाही. पहा एकदम डिटेलमध्ये मी इथं तुम्हाला सर्व माहिती सांगत आहे. तर पहा व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक आणि शेअर करा. इथं टक्स मी घेतला 4.5 इंचावरती, उंचीला सुद्धा मी 4.5 इंच घेतला. आपण जे 1 इंच घेतलेलं आहे ते इथं घ्यायचं टोटल.
आणि इथं अर्धा इंच असं वरती जायचं. आता डीप नेक म्हटलं की आपल्याला हे असं कटिंग करावंच लागतं, कारण हा गळा पसरतो इकडे, परत हा भाग खाली येतो आणि हा भागसुद्धा इकडे खाली येतो. कसा होतो पहा, हा भाग नाही कट केला तर हा असा तिरका भाग होतो, काही काहींचा होत असेल पहा. तर ते होऊ नये म्हणून आपल्याला हे जे असं तिरकं थोडंसं कटिंग करायचं आहे, म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट असा बसतो. तर मुंड्याविषयी मी इथं सर्व माहिती तुम्हाला इथं डिटेलमध्ये सांगितलेली आहे. मुंडा प्रॉब्लेम तुमचा दूर केलेला आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.